हां, ब्लॉगिंग करतो ना. तर आम्ही आलेलो आहे दर्शनाला इकडे, बघू शकता. हॅलो हॅलो, बघायची होती. तर नमस्कार म्हणजे माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे प्रति Shirdi ला, शिरगावच्या इकडे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आम्ही आलो साईबाबांच्या दर्शनासाठी आणि किती मस्त वातावरण आहे तुम्ही बघू शकता. हे बघा किती मस्त वातावरण आहे आतमधला. हे साईबाबांची मूर्ती आहे इकडे आणि सर्व लाईन आहे या बाजूला. ही सीमा चालते, सीमा हाय बोल. <laughs> तर हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त आहे Sai Baba आपले. खूप मस्त आज दर्शन होणार आहे. लाईन पण खूप कमी आहे, गर्दी पण खूप कमी आहे आणि खूप मस्त छान वाटतंय. हे बघा, मला हे तर खूप आवडला सगळं. हां, ब्लॉगिंग करतो ना. तर आम्ही आलेलो आहे दर्शनाला इकडे, बघू शकता. हॅलो हॅलो, बघायची होती, ते बघू शकताय बघा. काय करू मी आतमधून साईबाबांचं दर्शन करून आलेलो आहे आणि मंदिराचा परिसर खूप भारी आहे. तुम्हाला मी दाखवतो माझ्या बॅक साईडला इथे गणपती बाप्पाचं आणि हनुमानाचं मंदिर आहे. बघा हे जे मंदिर आहे ते किती मस्त आहे बघा. हे किती असं तिकडे आपले प्रभू श्रीराम आहेत आणि तिकडे शनिचार्य नमः. तर तुम्हाला दाखवतो बघा की कसं आहे आपलं हे मंदिर. तर हे बघा आतमध्ये आहेत आपले राईट साईडला ह्या बाजूला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया,
हे गणपती मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.
इकडे आहेत आपले हनुमानाचं मंदिर आहे. जय बजरंगबली. तर मी आता हनुमानाचं आणि गणपती बाप्पाचं पण दर्शन करून आलो आणि आता ह्या बाजूला आहे ते आपलं शनी मंदिर आहे. बघा हे जे समोर आहे ते शनी मंदिर आहे.
असं. आणि हे आपल्या साईबाबांचं मेन प्रवेशद्वार आहे. तर हे बघा, माझ्या मागे आहे शनी मंदिर आणि मी तुम्हाला दाखवतो. खूप मस्त मूर्ती आहे या बाजूला, किती छान परिसर पण आहे आपला या इकडचा. आणि हे बघा शनी महाराजांची मूर्ती, किती छान असं दर्शन घेतलं. हे बघा, पाऊस नाही आहे, मस्त वातावरण आहे आणि मला खूप आवडलं. एकदम निवांत दर्शन झालेलं आहे. आता तुम्हाला मी सर्व मंदिराचा परिसर दाखवतो बघा. आता हे बघा, या साईडनी जेव्हा मी आलो होतो प्रवेशद्वार होता आणि तिथे हनुमान आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि तिकडे दर्शन घेतलं. आणि हे आहे आपले शनी महाराज. हे बघा किती छान आहे. तर मगाशी मी दर्शन करून साईबाबांचं जेव्हा बाहेर आलो होतो तो आपला हा या साईडला असा मस्त एंट्रन्स होता, तिथनं मी मगाशी आलो होतो. आणि हे असा परिसर आहे बघा, या साईडला त्या साईडनी एंट्री होते. आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, खूप मस्त वाटलं. खूप आता शांत आहे आणि त्यात आपलं वातावरण तर एकदम भारी आहे, त्यामुळे एकदम मन प्रसन्न झालं. प्रति Shirdi मस्त आहे एकदम. सो खूप भारी वाटतंय. हे बघा, आणि हे आहे साईबाबांचं, हे दिसत नाही एवढं, खूप छान असं एक किती मस्त आहे ना बघा. तुम्हाला कसं वाटलं? मला तर खूप छान वाटतंय. प्रति Shirdi ला यायचं होतं आणि आज आलो, भारी वाटतंय. तर मंडळी, तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या कमेंटमध्ये लिहा Om Sai Ram. तर मग चला भेटूया आपल्या पुढच्या video मध्ये आणि अशाच नवीन video साठी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.